ठीक आहे, चला भारताच्या खाद्य वितरण आणि जलद वाणिज्य क्षेत्रात अधिक खोलवर जाऊया. आता हे एक खूपच रोमांचक क्षेत्र आहे, जिथे झोमॅटो आणि स्विग्गी आघाडीवर आहेत. पण इथे आणखी खूप काही उलगडायचं आहे. वाढ, कारणे, स्पर्धात्मक गती, आव्हाने, आर्थिक बाबी आणि या उद्योगाला आकार देणाऱ्या नवकल्पना. भारतामध्ये जलद वाणिज्याची वाढ सहा पूर्णांक आठ अब्ज डॉलरपासून सुरू होईल अब्ज पॉईंट पाच दोन हजार तीस पर्यंत बेचाळीस अब्ज डॉलर. हे जवळजवळ सहा पट मोठं आहे. हे विस्फोटक वाढीला काय कारणीभूत आहे? हे अनोख्या घटकांचं मिश्रण आहे. भारताची शहरी लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. लोक आता कधीही अधिक व्यस्त आहेत आणि किरकोळ बाजारपेठ खूपच तुकड्यात आहे. जलद वाणिज्य या गॅपमध्ये अगदी योग्यपणे बसतं, स्थानिक दुकानदारांबरोबर भागीदारी करून आणि डार्क स्टोअर्सच्या नेटवर्कची निर्मिती करून रोजच्या जीवनात सामील होतं. डार्क स्टोअर्स लहान गोदाम आहेत, ऑनलाइन ऑर्डर जलद पूर्ण करण्यासाठी. त्यांच्याकडे जीवनावश्यक वस्तू, किराणा सामान, गॅझेट्स, स्नॅक्स यांचा साठा आहे, परंतु लोकांसाठी खुला नाही. त्याऐवजी हे ऑनलाइन ऑर्डर सुपर जलद पूर्ण करण्यासाठी ऑप्टिमाइझ केलेले आहे. झोमॅटो आणि स्विग्गी दोन्ही त्यांच्या डार्क स्टोअर्सच्या लेआउटमध्ये सतत सुधारणा करत आहेत, जेणेकरून स्थानिक मागणी अधिक प्रभावीपणे पूर्ण करता येईल. जो आहे डिलिव्हरी अधिक जलद आणि कमी खर्चात करण्यासाठी गेम चेंजर. विश्लेषकांचे अनुमान आहे की झोमॅटोच्या डार्क स्टोअर्सची वाढ पर्यंत पाचशे सव्वीस वरून दोन हजार पन्नासच्या वर जाईल, तर स्विग्गीच्या डार्क स्टोअर्सची वाढ त्याच कालावधीत पाचशे तेवीस वरून दोन हजार तीसच्या वर होईल. जेव्हा तुम्ही लोक काय ऑर्डर करत आहेत ते पाहता, तेव्हा ते मुख्यतः मूलभूत गोष्टी आहेत: ताजं अन्न, किराणा सामान, नाश्ते आणि पिण्याच्या गोष्टी. हे निवडीच्या प्रचंड प्रमाणाबद्दल नाही. अत्यधिक निवड. हे विश्वासार्हता आणि सोयीबद्दल आहे. पण हे प्लॅटफॉर्म मूलभूत गोष्टींपेक्षा पुढे जात आहे. झोमॅटोचा ब्लिंकिट प्रीमियम श्रेणींमध्ये, जसे की मद्यपानात विस्तार करत आहे आणि स्विग्गीचा इंस्टामार्ट आपल्या उत्पादनांच्या निवडीमध्ये वाढ करत आहे, जेणेकरून ते पूर्ण सुपरमार्केटसारखं वाटू लागेल. हे फक्त सोय देत नाही, तर ते ग्राहकांच्या सवयींवरही प्रभाव टाकत आहे. झोमॅटो खाद्य वितरणात प्रमुख खेळाडू राहिला आहे, त्याच्या खाद्य वितरणासह गो मध्ये आठ शून्य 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 रुपयांपर्यंत पोहोचत, पंचवीस टक्के च्या मजबूत वाढीसह. कंपनीचा महसूल मध्ये सात हजार एकोणऐंशी कोटी रुपयांवर पोहोचला, ज्यात सदुसष्ट टक्के वाढ झाली.
ब्लिंकिट त्याच्या जलद वाणिज्य विभाग च्या महसुलात एक हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांचा योगदान दिला आणि अलीकडेच योगदान सकारात्मक झाले आहे, जे एक मोठा टप्पा आहे. एक मोठा टप्पा. विश्लेषकांना अपेक्षा आहे की झोमॅटो या गतीला कायम ठेवेल, गो पर्यंत एकशे पंचावन्न अब्ज रुपयांपर्यंत पोहोचेल, जे खाद्य वितरण आणि जलद वाणिज्य दोन्हीच्या जोरावर असेल. झोमॅटोचा जलद वाणिज्यातील सध्या साठ रुपये आहे, जो स्विग्गी इन्स्टामार्ट सारख्या प्रतिस्पर्ध्यांच्या तुलनेत उच्च ऑर्डर मूल्य दर्शवतो, ज्याचा चारशे नव्याण्णव रुपये आहे. स्विग्गीने दुसरीकडे अठ्ठावन्न पूर्णांक आठ रुपयांचा जी पो रिपोर्ट केला, ज्या रुपया अठ्ठावन्न पूर्णांक आठ मध्ये खाद्य वितरणासाठी अठ्ठावन्न पूर्णांक आठ अब्ज रुपये, एकोणीस टक्के यू I Y च्या वाढीसह. स्विग्गीचे आर्थिक आकडे सार्वजनिक नाहीत कारण ते एक खासगी कंपनी आहे, पण विश्लेषकांचा अंदाज आहे की त्याचा महसूल सुमारे रुपये आहे. मध्ये पाच हजार पंचाहत्तर कोटी रुपये. जलद वाणिज्य एक हजार तीनशे कोटी महसुलात योगदान. एक हजार तीनशे कोटी रुपयांचा महसूल आणि कंपनी आहे. या विभागात खाद्य वितरणाच्या तुलनेत जलद गतीने वाढण्याची अपेक्षा आहे. विश्लेषकांचा अंदाज आहे की स्विग्गीचा एकूण बो बत्तीस टक्के वाढेल आणि दरम्यानच्या. स्विग्गीने जलद वाणिज्यात वितरण खर्च कमी करण्यावर लक्ष केंद्रित केले आहे, ज्यामुळे पर्यंत इन्स्टामार्टमध्ये प्रति ऑर्डर नफा मिळवण्यात मदत होईल अशी अपेक्षा आहे. दोन्ही कंपन्या तंत्रज्ञानाचा वापर करून आघाडीवर राहण्याचा प्रयत्न करत आहेत. आय त्यांच्या कार्यपद्धतींच्या केंद्रस्थानी आहे. झोमॅटो मशीन लर्निंगचा वापर करून तुमच्या मागील वर्तन, दिवसाचा वेळ किंवा अगदी हवामानाच्या आधारे तुम्हाला काय ऑर्डर करायचं आहे हे भाकीत करत आहे. स्विग्गी रिअल टाइममध्ये वितरण मार्गांचे ऑप्टिमायझेशन करत आहे, जेणेकरून तुमचे खाद्य गरमागरम येईल, अगदी पीक तासांमध्येही. आणि ड्रोन, ते आता फक्त एक भविष्यवादी संकल्पना नाहीत. झोमॅटो आणि स्विग्गी दोन्ही ड्रोन-आधारित वितरणाचा अभ्यास करत आहेत, डिलिव्हरीच्या वेळेत आणखी काही मिनिटे कमी करण्याचा प्रयत्न. एकत्रित आया धोरण हे आणखी एक क्षेत्र आहे जिथे स्विग्गी चमकते. खाद्य वितरण, जलद वाणिज्य आणि जेवणाच्या सेवांना एका छताखाली एकत्र केल्याने एक सुरळीत वापरकर्ता अनुभव तयार होतो, ज्यामुळे ग्राहक टिकवण्यास मदत होते. झोमॅटो त्याच्या बाजूने खाद्य वितरण, जलद वाणिज्य आणि कार्यक्रमांसाठी वेगवेगळ्या ॲप्स चालवतो, जे विश्लेषकांचे म्हणणे आहे की यामुळे त्यांच्या क्रॉस-सेवा सहकार्यांमध्ये कमी होऊ शकते. तथापि, झोमॅटोच्या प्रत्येक ऑर्डरवरील उच्च मार्जिन आणि ब्लिंकिटच्या वाढीवर आक्रमक लक्ष केंद्रित केल्यामुळे ते स्पर्धात्मक राहतात. समोरचा रस्ता आव्हानांशिवाय नाही.
नियामक अडथळे उभे राहिले आहेत, विशेषतः गिग कामगार कल्याण आणि डेटा गोपनीयतेच्या बाबतीत. या क्षेत्रांमध्ये कोणतेही महत्त्वाचे बदल खर्चावर परिणाम करू शकतात. आर्थिक धोके, संभाव्य मंदी, वाढीवर दबाव, वाढत्या स्पर्धेचा धोका, सर्वांच्या मार्जिनवर ताण, शेजारच्या किराणा दुकानांचा मुद्दा आणि वाढत्या स्पर्धेचा धोका किंमत युद्धांना जन्म देऊ शकतो, ज्यामुळे सर्वांच्या मार्जिनवर ताण येईल. त्यानंतर शेजारच्या किराणा दुकानांचा मुद्दा आहे. हे लहान, कुटुंब चालवलेले दुकानं भारताच्या किरकोळ पारिस्थितिकी तंत्रात दशकांपासून महत्त्वाची भूमिका बजावत आहेत आणि त्यांच्याकडे काही अनोखे फायदे आहेत. जलद वाणिज्य प्लॅटफॉर्मच्या उलट, किराणे त्यांच्या ग्राहकांना वैयक्तिकरित्या ओळखतात, त्यांच्या आवडी, सवयी आणि अगदी क्रेडिट क्षमतेसुद्धा. हा वैयक्तिकरणाचा स्तर डिजिटल स्वरूपात रिप्लिकेट करणे कठीण आहे. याशिवाय, त्यांच्या घरांच्या जवळ असण्यामुळे त्यांना एक लॉजिस्टिक फायदा मिळतो, ज्यामुळे ते लहान, दररोजच्या खरेदीसाठी जलद आणि अधिक सुलभ बनतात. जलद वाणिज्य प्लॅटफॉर्मना त्यांच्या पोहोच वाढवण्यासाठी या विश्वासार्ह स्थानिक खेळाडूंशी स्पर्धा करण्याऐवजी सहकार्य करण्याचे मार्ग शोधावे लागतील. तरीही संधी खूप मोठ्या आहेत. झोमॅटो आणि स्विग्गी दोन्ही टियर दोन आणि टियर तीन शहरांमध्ये आक्रमकपणे विस्तार करत आहेत, कमी सेवा मिळणाऱ्या बाजारपेठांचा फायदा घेत आहेत. ते किराणा दुकानांबरोबर भागीदारीच्या संधींचा शोध घेत आहेत, जेणेकरून स्थानिक किरकोळ विक्री त्यांच्या पुरवठा साखळीत समाविष्ट होईल, एक सहकारी मॉडेल तयार करेल जे भारतातील किरकोळ क्षेत्राचे पुनर्परिभाषित करू शकते. स्विग्गीचा निष्ठा कार्यक्रम स्विग्गी वन आणि झोमॅटोच्या ग्राहक टिकवून ठेवण्याच्या प्रयत्नांमध्ये सर्वसमावेशक, पुनरावृत्ती करणाऱ्या वापरकर्त्यांना आकर्षित करण्यात भूमिका बजावत आहे. पुढे पाहताना, जलद वाणिज्य आता फक्त किराणा आणि खाद्यपदार्थांबद्दल नाही. एक असा जगाचा विचार करा जिथे इलेक्ट्रॉनिक्स, औषधं आणि अगदी फर्निचरही काही मिनिटात पोहोचवलं जाऊ शकतं. हीच दिशा आहे जिथे ही उद्योग जात आहे. आणि हे फक्त खरेदीच्या सवयींचा पुनर्रचना करत नाही, पण शहरी लॉजिस्टिक्स आणि पुरवठा साखळ्या देखील. उपभोक्त्यांसाठी फायदे नकारता येणार नाहीत: अद्वितीय सोय, गती आणि वाढत्या वैयक्तिकृत अनुभव. पण या सोयीच्या स्तरासोबत काही विचार करण्यासारखे मुद्दे आहेत. अत्यधिक खर्च करणे एक वास्तविक धोका आहे आणि प्लॅटफॉर्म्सकडून वापरकर्त्यांना अधिक स्मार्ट निवडी करण्यात मदत करण्याची वाढती अपेक्षा आहे, बजेटिंग साधनांद्वारे, खर्चावर नियंत्रण ठेवून किंवा आरोग्यदायी पर्यायांद्वारे.
झोमॅटो आणि स्विग्गी फक्त खाद्यपदार्थ वितरण कंपन्या नाहीत. ते तंत्रज्ञानावर आधारित लॉजिस्टिक शक्ती केंद्रांमध्ये रूपांतरित होत आहेत, भारत कसा खरेदी करतो, खातो आणि जगतो याची पुनर्परिभाषा करत आहे. सत्तेसाठीची लढाई तीव्र आहे आणि पैज मोठी आहे, पण बाजार दोन्हीला यशस्वी होण्यासाठी पुरेसा मोठा आहे. आणि ही स्पर्धा आहे फक्त नवकल्पना चालवणे.